सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर यू एसवरून बघा ऑर्डर आहे पूनम ताईची, तर विधिवत पूजा करून आपण त्यांना देणार आहे. तर स्वामी यू एसवरून एवढ्या लांबून पूनम ताईंनी ऑर्डर केली तर तुमचा कृपा आशीर्वाद नक्की द्या. तर ताईंच्या बघा चांदीचे धनलक्ष्मी कुंचनची आपण पूजा करणार आहे. तर हे सहस्त्र कमळदल आहे. तर सहस्त्र कमळदल का काढावा अशा बऱ्याचशा ताई विचारतात. तर माता लक्ष्मी भगवान विष्णूंना प्रिय असणारं सहस्त्र कमळदल आणि त्याच्यामध्ये त्यांचा साक्षात वास सुद्धा असतो. सहस्त्र कमळदल काढून ताईंची आपण धनलक्ष्मी कुंचन सेवा करू. तर ताईंनी चांदीचं कुंचन घेतलेलं आहे. कधी कधी बघा व्हिडिओ टाकायला उशीर होतो बरं का, कारण व्हिडिओ दोन मोबाईलमध्ये कधी कधी बनले जातात. कारण कसं असतं, प्रत्येकाचाच व्हिडिओ टाकायचा असतो, प्रत्येकालाच त्यांचा व्हिडिओ चॅनलवरती बघायचा असतो, पण कधी कधी वेळ लागतो. तर चांदीचा जो कुंचन आहे त्याला हळदी कुंकू लावून आम्ही पूजाविधी करतो, पण कुरिअरमध्ये कसं चांदी कसं ऑक्साईड होते, काळी पडते, त्यामुळे कसं चांदी ऑक्साईड होतेच, त्यामुळे त्याचं कुंकू वगैरे पूर्ण आमची टीम पुसून तुम्हाला तो कुंचन डिस्पॅच करते. तर हे बघा असं सहस्त्र कमळदल काढा, त्याच्यामध्ये बघा हळदी कुंकूसुद्धा तुम्हाला लावायचं आहे सहस्त्र कमळदलावरती. त्यासोबत बघा आज दिवसभर कुंचन सेवा झाली, त्यामुळे कुंचन सेवा ही श्रीयंत्राच्या आपण डिशमध्ये केलेली आहे. तर हे श्रीयंत्राचं डिश आहे आपल्याकडलं. तर बघा तुपाचा शुद्ध प्युअर गाईच्या दिवा लावून आपण कुंचन सेवेला सुरुवात करूया. तर हा तुपाचा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा मी दिवा लावलेला आहे पितळेच्या निरांजनमध्ये. तर तुम्ही चांदीचा सुद्धा निरांजन घेऊ शकता. तर ही ताईंची सेवा आहे. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे मिळतो. तर हा बघा आपल्याकडला गुलाबाचा धूपकोन आहे. मी माता लक्ष्मीच्या सेवेसाठी नेहमीच गुलाबाचा धूपकोन लावते. तर हा धू गुलाबाचा धूपकोन माता लक्ष्मी सेवेसाठी किंवा गुलाब अगरबत्ती नक्की लावा, जेणेकरून काय होईल. आता ह्या ज्या ताई आहेत ह्यांची बहीण राहते बरं का कुठं, तर तुम्ही विचार करा की ताई बाहेरच्या देशातल्या भरपूर ताई चांदीच्या गोष्टी मागतात, तुपाची दिवे अगरबत्त्या, तर चांदी बाहेर देशामध्ये आपल्याकडे अलाउड नाही आहे कुरिअरनं जाण्यासाठी. तर त्यांची बहीण रायगडमध्ये राहते, नाव काय त्या ताईंचं? नीलम पाटील. ह्या रायगडमध्ये राहतात. तर त्या ताई त्यांना त्या देणार आहेत. तर आता ताईंचं कुंचन जो आहे तो बघू शकता आपण हळदी कुंकू लावून अलंकारित करून घेऊया. सर्व मंगल मांगल्ये. ताई पण कुरिअरमध्ये पुसून द्यावं लागतं बरं का, कारण कसं आहे डाग पडतात, कारण ही चांदी आहे ना. आणि बऱ्याच ताई विचारतात की चांदीच्या कुंचनला कशाने स्वच्छ करावं जेणेकरून नव्यासारखा चमकेल. तर मार्केटमधले कुठलेही लिक्विड वापरू नका, केमिकल असतं. तर तुम्ही बघा साधी एक पेस्ट मिळते आपल्या ह्याच्यामध्ये दुकानामध्ये, ती पेस्ट घ्या आणि त्या पेस्टनं स्वच्छ करा, कोलगेटची व्हाईट पेस्ट. तर बघा इथं सुद्धा या श्रीयंत्राला मी अगोदरच हळदी कुंकू लावलेलं आहे, कारण ह्याच्यावरती ऑलरेडी दिवसभर सेवा चालू आहे, कारण प्रत्येकाला विधिवत पूजा करायची असते आणि सगळ्यांचेच व्हिडिओ चॅनलवरती टाकणं कधी कधी शक्य होत नाही, पण मी व्हिडिओ केलेला असतो. पण ह्या ताईंची एवढी यू एसमधून ऑर्डर आहे आणि ताईंची इच्छा आहे, तर जेव्हा वेळ भेटेल तेव्हा मी ताई टाकेल बरं का. तर ह्या ताईंनी कुंचन चांदीचा घेतलेला आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक सरस्वती आपल्याकडे पेंडंट घेतलेला आहे. हे सरस्वती पेंडंट आहे आपल्याकडं. तर ज्या ताईंना हवं त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करा. ह्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करूया.
सरस्वती पेंडंट सुद्धा ताईंनी घेतलेला आहे. आता कुंचन सेवा कशी करावी, आता कुंचनवरती बघा सहस्त्र कमलदल तर मी काढलेला आहे. हे सहस्त्र कमल जो आहे तो मोठा साचा आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला छोट्या साईजचा सुद्धा साचा मिळेल. त्याचबरोबर बघा ताईंनी शंखचक्र जोडी घेतलेली आहे आपल्याकडे. बघा शंखचक्र जोडी घेतलेली आहे ताईंनी, त्याची सुद्धा आपण विधिवत पूजा करणार आहे. त्याच्यामध्ये ब्रासचा म्हणजे पितळेचा कुंचन सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. एक जानेवारी म्हणजे नवीन वर्षाच्या मुहूर्तावरती ज्या ताईंना बुकिंग करायचं आहे, कारण कसं असतं ह्या वर्षामध्ये बघा आपल्या आयुष्यामध्ये खूप दुःख संकट किंवा खूप दारिद्र्य आलेलं आहे किंवा खूप आपण आर्थिक परिस्थितीशी लढत असतो, त्यामुळे नवीन वर्षावरती धनलक्ष्मी कुंचन सेवा करा. दोन हजार पंचवीस मध्ये तुमच्या आयुष्यामध्ये भरभराटी होईल. दोन हजार पंचवीस मध्ये तुम्हाला खूप चांगला धनाचा लाभ होईल, ही माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना. आणि खरंच दोन हजार पंचवीस मध्ये जी लक्ष्मीची सेवा कराल त्याच्यामध्ये बघा लक्ष्मीचा एक पेन आहे पॅराईट म्हणून, तो सुद्धा तुम्ही तुमच्या सेवेमध्ये ठेवा, कारण सरस्वती माता मानलं जातं, विद्येची देवता. तर असे बघा ताईंनी आपल्याकडे जोडी घेतली आहे शंख चक्र दिव्यांची, तर हे सुद्धा लावूया आपण. तर हे शंखचक्र दिवे बघा ताईंची विधिवत पूजा केलेली आहे. त्याचबरोबर बघू शकता छान असं हळदी कुंकू लावलेलं आहे, त्याला फुल वाहूया. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडं चांदीचं ही अष्टलक्ष्मी वैभवलक्ष्मी फ्रेम आहे, चांदीची घेतलेली आहे, कारण यू एसमध्ये पूजा साहित्य चाललेलं आहे आणि खूप आनंद होतोय की पूनमताईंना विधिवत मी पूजा करून देते, पण पूनमताई आपला व्हिडिओ तुम्हाला चॅनलवरती बघायला मिळेल. तर बघा हे सुद्धा आपण धनलक्ष्मी कुंचन सेवेमध्ये ताईंचं ठेवूया. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे कमळाचं फूल घेतलेलं आहे धनलक्ष्मी कुंचन सेवेसाठी, कमळाचं फूल आहे. त्याचबरोबर बघा ताईंनी एक आपल्याकडे श्रीफळ घेतलेलं आहे चांदीचं, बघू शकता. त्याचबरोबर ताईंनी एक हळकुंड घेतलेलं आहे चांदीचं, हे बघा हळकुंड, एक एक रत्न मी तुम्हाला दाखवते. त्याचबरोबर ताईंनी बघा एक लवंग घेतलेली आहे चांदीची, हे बघा लवंग आहे चांदीची. त्याचबरोबर ताईंनी इविल I म्हणजेच नजरबट्टू म्हणजे वाईट शक्ती निगेटिव्हिटीपासून तुमचं रक्षण करण्यासाठी इविल I नजरबट्टू चांदीमध्ये घेतलेला आहे ताईंनी. त्याचबरोबर बघा विष्णुलक्ष्मी तुळस ताईंनी घेतलेली आहे, खूप सुंदर अशी बघा ही विष्णुलक्ष्मी तुळस आहे. तर स्वामींच्या चरणी माता लक्ष्मी चरणी प्रार्थना करते की ताईंनी ज्या कार्यासाठी ही सेवा घेतलेली आहे त्यांचं कार्य पूर्णत्वास जावो, हीच मी त्यांच्या चरणी प्रार्थना करते. त्याचबरोबर बघा ताईंनी आपल्याकडे जास्वंदाचं फूल म्हणजे धनलक्ष्मी कुंचन सेवा ही आपल्या चॅनलवरती आपण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा सांगितली, ही सेवा आपली आहे. खूप लोक कॉपी करतात, पण कसं असतं जे ओरिजिनल कसं असतं शेवटी गुरुच्या माध्यमातून स्वामींच्या आणि माता लक्ष्मीच्या माध्यमातून ही आलेली सेवा आहे किंवा त्यांचं पाठबळ आहे, म्हणून तुम्हा सर्वांना खूप चांगले अनुभव आणि रिझल्ट आज बघायला मिळतात. जे वैभवलक्ष्मी यंत्र आहे ते स्वामींच्या समोर ठेवू आपण, कारण ही ऑर्डर यू एसला चालले. स्वामी जसं सगळ्यांना फुल देता तसं ताईला सुद्धा तुम्ही आशीर्वाद द्या पूनम ताईंना. तर बघा ताईंनी कवड्या गोमती चक्र घेतलेलं आहे, त्यासोबत बघा एक पंचरत्न घेतलेलं आहे. तर धनलक्ष्मी सेवा कशी करावी, आता बघा हळदी कुंकू तर मी लावलेलंच आहे. त्याचबरोबर बघा बऱ्याचशा ताईंना एक विचारायचं असतं, ताई सेवा कशी करावी किंवा सेवेची माहिती द्या, तर ताईंची सेवा करून दाखवणार आहे आणि ताईंनी काय काय घेतलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम बघा कुंचनला तुम्ही अलंकारित करून घेतलं, त्याचबरोबर बघू शकता कुंचनमध्ये बघा हळदी कुंकू सुद्धा टाकायचं आहे तुम्हाला. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. आता बघा तांदळाची सेवा आहे ही. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला हा कुंचन भरायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी देव्यै नमः. तर बघा हे चांदीचं हळकुंड आहे, मी ह्याच्यामध्ये टाकत आहे. त्याचबरोबर बघा कवड्या टाका, तुम्ही दोन टाका किंवा पाच टाका. पुन्हा तांदूळ टाकायचे आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आता जे जे ताईंनी रत्न घेतलेले आहेत ते सगळे रत्न भरून आपल्याला ही कुंचन सेवा करायची आहे. तर ताईंनी कमळाचे एक फूल घेतलेलं आहे, गोमती चक्र, कवड्या, बऱ्याचशाच गोष्टी घेतलेल्या आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत बघा हा कुंचन भरायचा आहे तुम्हाला पूर्ण. त्याचबरोबर बघा ह्याच्यामध्ये पंचरत्नसुद्धा टाकायचे आहेत. त्याचबरोबर अक्षदासुद्धा तुम्हाला ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत, पवळा टाकायचा आहे. तर जे जे ताईंनी साहित्य घेतले ते ते मी तुम्हाला टाकून दाखवते. हे बघा ताईंनी अक्षदासुद्धा घेतलेले आहेत. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. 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 आणि हे चांदीच्या बघा अक्षदा आहेत, अशा अशा ह्याच्यावरती टाकायच्या आहेत. त्यासोबत सगळ्यात शेवटी तुम्हाला हे कमळाचं फूल असं कुंचनवरती ठेवायचं आहे. विष्णुलक्ष्मी तुळससुद्धा कुंचनवर ठेवायची आहे. चांदीचा शिक्का ताईंकडे असेल म्हणून घेतला नसेल, हे सुद्धा ह्याच्यावर ठेवायचं आहे. ही एक लवंग आहे चांदीची, ताईंनी तुम्ही दोन किंवा एक किंवा सात लवंगा घेऊ शकता. तर असं बघा ताईंनी ह्या कुंचन घेतलेलं आहे. तर बघा गुलाबाचं फूल तुम्ही एकतरी कुंचनवरती किंवा कुंचनच्या समोर ठेवायचं आहे, अत्तर लावायचं आहे गुलाबाचं. तर अशी ही ताईंची कुंचन सेवा पूर्ण झाली. त्याचबरोबर बघा ताईंनी काय काय घेतलेलं आहे बघा. हे बघा ताईंनी बघा आपल्याकडे एक कस्तुरीचा हे बघू शकता चंदन, चंदनचा एक धूपस्टिक घेतलेले आहे ताईंनी. त्याचबरोबर बघू शकता केसर चंदन एक धूपकोन घेतला, आता मी गुलाबाचा लावलेला आहे, हा एक ताईंचा ऑर्डरचा आहे. त्याचबरोबर ताईंचे बघा सगळ्या प्रकारचे अत्तर आहेत. हे बघा चंदन आहे, त्याचबरोबर बघू शकता सँडल आहे, त्याचबरोबर बघू शकता सँडलच आहे दोन, त्याचबरोबर गुलाब अत्तर दोन घेतलेत. म्हणजे प्रत्येकी ताईंनी बघा दोन दोन अत्तर, गुलाबाचे दोन, चंदनाचे दोन, सगळे प्रत्येकी ताईंनी दोन दोन अत्तर आपल्याकडे घेतलेले आहेत. हे अत्तर आहेत ताईंचे ऑर्डरचे. त्याचबरोबर बघू शकता ताईंनी अजून काही घेतले तर ताईंची बघा एक फ्रेम आहे, त्याला सुद्धा आपण विधिवत पूजा करूया. हे बघा ताईंची एक फ्रेम आहे.
धनाचा वर्षाव करणारा ताईंची कोल्हापूरची फ्रेम आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्तस्ते महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. स्वामी ताईंना सुद्धा आशीर्वाद द्या. बोल नको रे, थांब. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये. बघा स्वामींनी फुल टाकलं म्हणजे आशीर्वाद दिला. श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते. तर ताईंनी बघा चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम आपल्याकडे घेतलेली आहे. तर ही चांदीची अष्टलक्ष्मी फ्रेम आहे, त्याला ताई वरून हळदी कुंकू लावतो, कारण आतमध्ये चांदी आहे आणि कुरिअर कधी मिळेल ह्याची गॅरंटी नसते. कारण कसं चांदी ऑक्साईड होते, कधी कधी काळी पडते, त्यामुळे हळदी कुंकू पूर्ण पुसलं जातं बरं का. त्यामुळे असं समजू नका की पूजा केलेली नाही आहे. तर हे ताईंनी बघा आपल्याकडे एक चांदीची अष्टलक्ष्मीची फ्रेम घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही सुंदर अशी. तर स्वामी माऊली प्रत्येकच वेळेस सगळ्यांना आशीर्वाद देतात व्हिडिओ चालू असताना. त्याचबरोबर बघा ताईंचं आपल्याकडं टाकलं का फुल दिलं ताईंचं बघा आपल्याकडं हे फु आपल्याकडे ताईंचं बघा हे महामृत्युंजयचं यंत्र आहे सुंदर असं, आणि हा पाठ ही सुद्धा ताईंची ऑर्डर आहे बरं का. तर ह्याला सुद्धा आपण विधिवत पूजा करूया, कारण रुद्रयंत्र का असावं घरामध्ये, कारण निगेटिव्ह किंवा ज्यांना मृत्यूची भीती असते किंवा शारीरिक व्याधी असतात किंवा मद्यपान धूम्रपानावरती खूप छान उत्तम सेवा आहे. ताईंचा अष्टगंध आहे. तर एवढी मोठी ताईंची ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता यू एसवरून. तर सुंदर अशी ताईंनी ऑर्डर केल्याबद्दल ताईंचे मनापासून धन्यवाद. तर ताई तुमच्या सगळ्यांच्या पूजा साहित्याची विधिवत पूजा झालेली आहे. आम्ही ही पूजा पूर्ण झालेली आहे. तुमचा कृपा आशीर्वाद सर्वांना मिळावा आणि तुमची कृपा सर्वांवरती राहावी ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. कारण कसं असतं माहिती आहे का ताईंनो, कारण काही गोष्टी गुरुच्या सेवेमधून, कारण त्यांचं पाठबळ आहे कोल्हापूर महालक्ष्मी आईचं आणि स्वामींचं, म्हणून सगळ्या सेवा ह्या पॉझिटिव्ह, म्हणजे मी सुद्धा माझी एनर्जीसुद्धा किंवा माझी पॉझिटिव्हिटीसुद्धा तुम्हाला ह्याच्या माध्यमातून देते, सगळ्या गोष्टी पूजा करून देते. म्हणजे कधी कधी तुम्हाला माहिती आहे का, एक अनुभव सांगते, कधी कधी अगदी मूर्तीची म्हणजे जशी माणसं निगेटिव्ह असतील त्याप्रमाणे गोष्ट गोष्टी घडतात. कधी कधी मी पूजा एखाद्याला साहित्याची करून देते, कर्जबाजारी असतो प्रॉब्लेममध्ये, तेव्हा मला खूप त्रास होतो, कारण ह्याच्यामध्ये माझीसुद्धा एनर्जी पूजेमध्ये जाते. त्यामुळे पूजा करून देणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं प्रत्येकजण म्हणतं, पण मला स्वतः त्रास होतो. हे बघा स्वामी फुल देतात, म्हणजे स्वामींची कृपा प्रत्येकावरती आहे. आणि कसं असतं माहिती आहे, कोणी काही विकत असो, पण शेवटी गुरुच्या पाठबळातून मिळाल्या गोष्टी ह्या तुम्हाला नक्की अनुभव आणि पॉझिटिव्ह बनवतं, सकारात्मक बनवतं. त्यामुळे माझे गुरु हे स्वामी समर्थ महाराज आहेत, त्यामुळे माऊलींच्या पाठबळातनं, त्याचबरोबर बघा माता लक्ष्मीच्या कृपेने तुम्हाला मी या सेवा देते आणि ही सेवा बघा ह्याचे रिझल्ट खूप चांगले सर्वांना मिळत आहेत.
तर स्वामी सेवेतून तुम्हाला सुद्धा चांगले रिझल्ट येतात, कारण माझ्या गुरुच्या पाठबळामुळे मी तुम्हा सर्वांना एवढी आज सेवा सांगू शकते किंवा ह्या सेवेचे तुम्हाला शंभर टक्के रिझल्ट येणार हा माझा विश्वास का असतो, कारण तिथून आले. कारण अगदी लहान वयापासून मी कोल्हापूर महालक्ष्मी आईची सेवा करते, स्वामींची सेवा करते, त्यामुळे माझ्या गुरूंचं पाठबळ आहे म्हणून तुम्हा सर्वांना चांगले अनुभव, चांगली प्रचिती येते. आणि स्वामींची कृपा तर तुमच्या सर्वांवरती राहणार, कारण स्वामी प्रत्येक क्षणी काही ना काहीतरी लीला दर्शन तुम्हाला नेहमी देत असतात. तर बघा, तुम्ही स्वामींची कृपा मिळवण्यासाठी जप करा, नामस्मरण करा. आपलं नामस्मरण साडेनऊ ते नऊच्या दरम्यान चालू होतं. ज्या ताईंना लाईव्ह नामस्मरण करायचं आहे त्या ताईंनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर आजची सेवा बघा ही लंडनच्या ताईंची आहे, यू एस यू एसच्या ताईंची आहे, पूनम ताईंची. तर त्यांचं इनव्हॉइस बिल सुद्धा आहे आमच्याकडं. तर तुम्ही सुद्धा अशी सेवा ऑर्डर करू शकता. बघा स्वामींनी किती वेळा फुलं दिली. तर पूनम ताई तुमच्यावरती कृपा आशीर्वाद आहे म्हणून स्वामींनी ह्या हातातली आधी दोन तीन वेळा फुलं दिली, नंतर ह्या हातातली. कारण कसं असतं, स्वामींची कृपा असण्यासाठी सुद्धा भाग्य खूप मोठं असावं लागतं. तर बघा, ही स्वामींची जी सेवा मी तुम्हाला प्रत्येकाला देते, कारण त्याच्यामध्ये माझा विश्वास आहे, माझी त्याच्यामध्ये स्वामींची कृपा, आई साहेबांचा आशीर्वाद, पाठबळ तर आहे, पण माझी एनर्जी सुद्धा तुम्हाला मिळते. कारण एक पॉझिटिव्ह एनर्जी तुम्हाला मिळते, म्हणजे तुमचंही चांगलं होणार आहे. कारण बघा, आपलं बघून हजारो लोक आज कॉपी करतात, पण शेवटी इथून आली ही सेवा, म्हणजे कोल्हापूर महालक्ष्मी स्वामींचं पाठबळ आहे म्हणून ही सेवा माझ्याकडून घडते. आणि ह्या सेवेतून बघा अगदी लोकांचे ऐंशी लाखाचे, एक कोटीचे घरं सुद्धा होत आहेत, ते स्वतः अनुभव सांगतायत येऊन. धनलक्ष्मी कुंचन असो, स्वामींची सेवा, आणि सर्वांसाठी बाबा शॉप असून वेळात वेळ काढून मी लाईव्ह नामस्मरण घेते. लाईव्ह नामस्मरण सव्वा लाख वेळा झालं ना सर्वांचं, तर त्याची प्रचिती आपल्या सर्वांना मिळते, त्याचा रिझल्ट आपल्या सर्वांना मिळणार आहे. तुमचं स्वामींपर्यंत पोहोचण्याचा मार्ग हा तुम्हाला मी दाखवते, म्हणजे नामस्मरणाच्या माध्यमातून. त्यामुळे रात्री नऊ ते साडेनऊच्या दरम्यान आपलं लाईव्ह नामस्मरण होतं. त्यामुळे सगळ्यांनी घरातली कामं, आता गृहिणी म्हणलं की भांडी आली, स्वयंपाक आला, मुलांना खाऊ पिऊ घालणं आलं, किंवा जॉईंट फॅमिलीमध्ये अनेक कामं असतात, तर त्यातून थोडासा वेळ काढून तुम्ही स्वामींचं लाईव्ह नामस्मरण करा. आधी पण आपण करायचं तेव्हा बघा एक लाख ताई जॉईंट असायचे लाईव्ह नामस्मरण, म्हणजे कमीत कमी रोजचं हजार दोन हजार ताई करायचे. आणि लाईव्ह संपल्यानंतर सुद्धा बऱ्याच ताई तो रेकॉर्डिंग लाईव्ह बघून नामस्मरण करायचे. कारण लाईव्ह मध्ये जर जॉईन नाही होता आलं तर जेव्हा वेळ आहे, जिथं आहात तिथं आपलं लाईव्ह सुरू करून तुम्ही स्वामींचं अकरामाळी नामस्मरण करा. तर भरपूर ताई माझ्याजवळ येतात, माझा प्रॉब्लेम आहे, माझं दुःख आहे, भरपूर काही गोष्टी सांगतात. पण एकच सेवा आहे, गुरुचं पाठबळ. आणि गुरुचं पाठबळ बघा, ही जी मी माळ घातलेली आहे ही सेंट्रीनची माळ आहे, सिट्रीन ह्याला म्हणतात. तर ह्या माळेमुळे बघा गुरुचं पाठबळ सुद्धा लाभतं, शारीरिक व्याधी कमी होतात, त्याचबरोबर तुमची मानसिकता जर बिघडलेली असेल, खराब झालेली असेल तर ती सुधारण्यासाठी सुद्धा ह्या सेट्रीनच्या माळेचा खूप चांगला रिझल्ट आणि फायदा तुम्हाला होतो. आणि तुमच्या मुलांना सुद्धा बघा शैक्षणिकरित्या अभ्यासामध्ये मन लागत नसेल तर तुम्ही ही माळ घालू शकता. तर ही माळ मी आज स्वतः परिधान केलेली आहे.
त्याचबरोबर ह्याच्यामध्ये ब्रासलेट सुद्धा आपलं बनवायचं काम चालू आहे. म्हणजे ही सेट्रिन माळ आहे ती तुमची मानसिकता सुधारते. जर तुमच्याबद्दल कोणी लोक निगेटिव्ह असतील, आता बऱ्याच ताई येत असतात काही ताई जॉबमध्ये मला त्रास आहे, प्रॉब्लेम आहे किंवा माझ्याबद्दल खूप लोक निगेटिव्ह असतात, तर ती लोक पॉझिटिव्ह होण्यासाठी घरचे सासरचे तर काही सेवा करावी. तर मानसिकता खराब असेल किंवा आपल्याबद्दल नकारात्मक विचार करत असेल किंवा ऑफिसमध्ये आपल्याला रिस्पेक्ट मिळत नसेल किंवा हवी ती पगार म्हणजे भरपूरसे प्रॉब्लेम ताई घेतात, तर तुम्ही ही सेट्रिनची माळ नक्की परिधान करा. तुम्हाला ह्याचे खूप चांगले रिझल्ट मिळतील आणि तुमची बघा इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि शारीरिक आजारावर, व्याधीवर, म्हणजे अगदी तुमच्या आयुष्यातील सगळ्या प्रॉब्लेमवरती, व्यवसायावरती ही सेट्रिनची माळ काम करते. आणि ह्याच्यामध्ये बघा विशिष्ट असं थंडावा आहे, घातल्यानंतर असं मनाला असं शांत आणि गार वाटतं. ज्यांना उष्णतेचा त्रास आहे त्यांनी नक्की घाला. तर ही ओरिजिनल सेट्रिनचा दगड आहे आणि ही ओरिजिनल माळ आपल्याकडे मिळते. ही ऑनलाईन तुम्ही बघितली साडेतीन ते पाच हजारामध्ये मिळते, पण आपल्याकडे अगदी आपण मॅन्युफॅक्चरमधनं बनवून घेतलेल्यामुळं तुम्हाला अगदी ती कमी किमतीत मिळणार आहे. तुम्ही कुठेही चेक करा ऑनलाईन, ह्याची किंमत साडेतीन हजार एकतीसशे रुपये वगैरे आहे. काही काही तर ताई माझ्या शॉपवर आले त्यांनी पाच हजार रुपयाला घेतलेली आहे माळ. पण कसं आहे, आपण एक सेवा करतो, स्वामींचं पाठबळ आहे आणि तुमच्यापर्यंत ह्या सेवा पोहोचतात आणि त्या सेवेचे तुमचे चांगले अनुभव, तुमच्या ब्लेसिंग, तुमचे आशीर्वाद हे खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे बघा तुम्ही सुद्धा एखादी सेटरींची ज्यांची मानसिकता खराब आहे, ज्यांचं मन कशातच लागत नाही, अभ्यासात नाही, कामात नाही, व्यवसायात नाही, मनाला शांती नाहीये, सारखं मन चलबिचल करतंय, व्यवसायामध्ये सारखा लॉस आहे, त्यांनी नक्की धारण करा. ह्याचे खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. ज्यांना हवी त्यांनी व्हॉट्सअप मेसेज करायचा आहे. तर बघा पूनमताईची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर व्हिडिओच्या शेवटी पूनमताईची पूजा पुन्हा एकदा मी दाखवते. तर बघा पूनमताई तुमच्या सगळ्या पूजा साहित्याची विधिवत पूजा केलेली आहे. शॉपला व्हिजिट असल्यामुळं थोडीशी कमी वेळात मी पूजा केलेली आहे बरं का. तर सुंदर असं बघा पूजाताईंची ऑर्डर आहे यू एसवरून पूनमताईंची. तर पूनमताईंची बहीण राहते, त्या घेऊन जाणार आहेत, कारण यू एसला आम्हाला हे कुरिअर करायला अलाउड नाही आहे चांदी वगैरे, कारण बाहेरच्या देशामध्ये आपण इकडून चांदी, अगरबत्त्या, तुपाचे दिवे पाठवू शकत नाही. पण काही काही ताई जे आहे ज्यांचे पुण्यामध्ये रिलेटिव्ह, आता परवाची जी ऑर्डर गेली त्यांचे रिलेटिव्ह मुंबईमध्ये राहत होते, तर ते स्वतः घेऊन जाणार होते. तर अशी सगळ्या पूजा साहित्याची ताईंची पूजा केलेली आहे. इविलाई लॉकेटसुद्धा ताईंनी त्यांच्या मुलांसाठीच घेतला असेल. तर स्वामींचा कृपा आशीर्वाद त्यांच्यावरती राहावा ही स्वामींच्या चरणी मी प्रार्थना करते. तर हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. तर ताई तुम्ही सुद्धा यू एसवरून तुमचे अनुभव नक्की आम्हाला शेअर करा. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. स्वामींचं पाठबळ आहे. स्वामी एक फुल द्या बरं, आणि तुमच्यावर सुद्धा स्वामींची कृपा व्हावी म्हणून मी नेहमी सांगते, नामस्मरण जप नक्की करा. तर बघा स्वामींची कृपा आहे, स्वामींचं कोल्हापूर महालक्ष्मीचं आईचं आपल्याला पाठबळ असल्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या पॉझिटिव्ह गोष्टी घडतात. सर्व ताईंना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. हे सहस्त्र कमळदल रांगोळी साचा सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. श्रीयंत्र डिश सुद्धा मिळेल आणि चांदीचा कुंचन सुद्धा मिळेल. ज्या ताईंना जे जे पूजा साहित्य हवं त्यासाठी दिलेल्या नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.